एक आई मुलाचं हित काय पाहते, एक आई मुलाकरता काय करू शकते, एक आई आपल्या जीवाशी कशी खेळू शकते, सांगून जातो ऐका. अरे लेकराचे हित कशा करता पाहते ना माय, ते तुम्हाला सांगतो, ऐकूनच जा. अरे लेकरा करता डोक्यावर उलटी उभा राहिली रे 3 तास, पण मुलाचा जीव वाचवला. सांगून जातो बघा, ब्राह्मण समाजाचा कुटुंबातला मुलगा, लग्न झालं, लग्न होऊन एक वर्ष झाले, ए माय पोटीशी राहिली. 72 सालामधलं घटना आहे ते. ऐका रे ऐका, प्रपंच थाटामध्ये सुरू झाला होता आणि एका वर्षामध्ये माऊली महाराज दुष्काळ पडला गावावर. आता कळेना, तिथं बसलेल्या महिला मंडळ, करत्या माणसाला टेन्शन असतं की बाहेरच्या कुठल्या माणसाला टेन्शन असतं? घरातल्या करत्या माणसाला टेन्शन असतं. आई बाप निघून गेली, छोटीशी मुलगी होती, छोटीशी बहीण होती. हे जे माझी विद्यार्थिनी आहे ना, स्वरासारखी तेवढी एक विद्यार्थिनी, एक मुलगी होती बघा. त्याला बघता बघता तिघांचा प्रपंच सुरू झाला. म्हणे भावंड राहत होती, दुसऱ्याचं लेकरू घरी आणलं होतं. 72 सालामधला दुष्काळ पडला, माणूस माणसाला खायला लागला, कळालंच नाही काय. आता घरातल्या माणसाला टेन्शन आलं, घरातला माणूस म्हणायला लागला, आता काय करायचं, दुसऱ्याचं लेकरू आणलं, छोटीशी बहीण आहे, माझे आई बाप निघून गेले, आता कसं करायचं? अरे उपाशी मरण्यापेक्षा काम करून मेलेलं कधी पण चांगलं, बरोबर ना? ए रात्रभर विचार केला, पण काय करायचं, काय करायचं, काय करायचं, काय करायचं म्हणून ठरलं. साईडच्या जिल्ह्यामध्ये परिस्थिती चांगली होती, साईडच्या जिल्ह्यामध्ये जावावं, तिथलं काम धंदा करावा आणि तिथून मिळालेला शिधा प्रपंचाला लावावा.